वाल्मिक कराडचा दोषमुक्ती अर्ज कोर्टाने फेटाळला. माध्यमांमध्ये झळकलेली ही ब्रेकिंग न्यूज. काही दिवस आधीपर्यंत वाल्मिक कराड विरुद्ध पुरावा नाही, वाल्मिक कराड सुटणार अशा बातम्या येत होत्या, चर्चा होत होत्या. कराडच्या दोषमुक्तीच्या अर्जावर 22 जुलैला सुनावणी होणार होती. त्यामुळे या सुनावणीमध्ये वाल्मिक कराडबद्दल नेमका काय निर्णय घेतला जाणार याची जोरदार चर्चा होती. पण कोर्टाने वाल्मिक कराडचा दोषमुक्तीचा अर्ज फेटाळत त्याला मोठा दणका दिलाय. पण त्यानंतर कराडच्या वकिलांनी हायकोर्टात धाव घेणार असल्याचं सांगितलंय. तर विष्णू चाटेसह इतर आरोपींनीही दोषमुक्तीसाठी अर्ज दाखल केलाय. पण कोर्टाच्या निर्णयाचा नेमका अर्थ काय? कराडच्या सुटकेचे मार्ग संपले आहेत का? इतरांनी दोषमुक्तीचा अर्ज करण्यामागे काय कारण आहे आणि सुनावणीत काय घडलं? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. एप्रिल 2025 मध्ये वाल्मिक कराडने कोर्टात दोषमुक्तीचा अर्ज केला होता. सकृतदर्शनी आपल्याविरुद्ध कोणताही पुरावा नाही, त्यामुळे आपली मुक्तता करावी अशी मागणी त्यानं कोर्टाकडे केली होती. त्यानंतर वाल्मिक कराडच्या वकिलांनी सुद्धा युक्तिवादात अण्णा म्हणजेच वाल्मिक कराड असं गृहीत धरून santosh deshmukh यांच्या हत्येचा आणि खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. santosh deshmukh यांनाही अण्णाच म्हणलं जायचं, त्यामुळं अण्णा शब्दावरून आरोपींपर्यंत जाण्याचा पोलिसांचा प्रयत्न चुकीचा आहे असा बचाव वाल्मिक कराडच्या वकिलांनी केला होता. दुसऱ्या बाजूला सरकारी वकिलांनी मात्र कराडच्या दोषमुक्ती अर्जाला जोरदार विरोध करत कराडच्या संपत्तीवर जप्ती आणण्याची मागणी केली होती. वाल्मिक कराडच्या दोषमुक्ती अर्जावर कोर्टात 24 जूनला सुनावणी झाली होती. यात दोन्ही बाजूंच्या वकिलांकडून एकूण 3 तास युक्तिवाद करण्यात आला. यावेळी वाल्मिक कराडच्या वकिलांकडून वाल्मिक कराडचा मकोकाशी काहीही संबंध नाही, त्याचा गुन्हा आणि FIR वेगळा आहे. 6 डिसेंबरला वॉचमन सोनवणे याला मारहाण झाली, यात खंडणीचा कुठलाही संबंध नाही. शिवराज देशमुख हा मुख्य फिर्यादी आहे, त्याच्या जबाबात कराडचं नाव नाही. 15 जानेवारी 2025ला कराडला हत्या प्रकरणात आरोपी करण्यात आलं. फक्त अण्णा या नावामुळेच वाल्मिक कराडला आरोपी बनवण्यात आलं असा युक्तिवाद करण्यात आला होता. जवळपास 2 तास वाल्मिक कराडच्या वकिलांनी बचावासाठी युक्तिवाद केला होता. त्यानंतर तासभर उज्ज्वल निकम यांनी युक्तिवाद करत कराडच्या वकिलांचे दावे खोडून काढले होते. निकम म्हणाले, आवादा कंपनीला 2 कोटी मागितले, त्या प्रकरणात वाल्मिक कराड हाच पडद्यामागचा दिग्दर्शक आहे. santosh deshmukh यांनी निकटवर्तीयांना जे सांगितलं त्याचे डिजिटल पुरावे पुरेसे आहेत. या घटनेनंतर कराड चाटे अस्वस्थ झाले. त्यांनी नुसती मारामारी काय करता असा इनडायरेक्ट संदेश दिला होता. सुदर्शन घुले हा गँग लीडर आहे, मात्र पडद्यामागे त्याचा सूत्रधार कराड आहे. या प्रकरणाचा तपास पोलिसांनी केला नाही तर तज्ज्ञ CID टीमने केला आहे. या संपूर्ण प्रकरणाचा कंट्रोल कराडकडेच होता असं म्हणत निकम यांनी आपली बाजू मांडली. त्यानंतर कोर्टाकडून कराडच्या निर्दोष मुक्ततेच्या अर्जावरचा निर्णय राखून ठेवण्यात आला होता. पण आता 22 जुलैला कोर्टाकडून वाल्मिक कराडचा अर्ज फेटाळण्यात आलाय. पण 22 जुलैला कोर्टात नेमकं काय घडलं तर कोर्टानं कराडचा दोषमुक्ती अर्ज फेटाळल्यानंतर सरकारी वकिलांनी न्यायालयात चार्ज ड्राफ्ट करून वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांविरोधात वेगवेगळ्या कलमांखाली 12 ते 13 आरोप निश्चित केले जावेत असा विनंती अर्ज कोर्टात दाखल केला आहे. या अर्जाची सुनावणीही पुढच्या वेळी होईल. या सगळ्यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे santosh deshmukh हत्या प्रकरणातल्या इतर आरोपींनीही दोषमुक्तीसाठी अर्ज दाखल केला आहे, ज्यावर सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी आरोपींनी जे दोषमुक्तीचे अर्ज केले आहेत ते उशिरा दाखल केले आहेत. आरोपपत्र दाखल केल्यानंतर 2 महिन्यात अर्ज करणं अपेक्षित होतं, मात्र त्यांनी तो अर्ज केला नव्हता. आताही त्यांनी विलंब माफीचा अर्ज केलेला नाही. एकाचा अर्ज फेटाळला की दुसऱ्याने अर्ज करायचा ही आरोपींची मोडस ऑपरेंडी आहे. वेळेचा अपव्यय करण्यासाठी हे सुरू आहे, त्यामुळे न्यायालयाने अर्ज फेटाळावेत अशी मागणी उज्ज्वल निकम यांनी केली. तर वाल्मिक कराडच्या वकिलांकडून दोषमुक्तीच्या अर्जावर उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचं सांगण्यात आलंय. सोबतच वाल्मिक कराडचा जामीन अर्ज सुद्धा कोर्टात दाखल करण्यात आला आहे. पण कोर्टानं वाल्मिक कराडचा दोषमुक्ती अर्ज फेटाळण्याचा नेमका अर्थ काय? तर वाल्मिक कराडच्या वकिलांचा दावा होता की त्याच्या विरोधात पुरावाच नाही, त्यामुळे त्याची सुटका करण्यात यावी. पण आता कोर्टानं ज्या अर्थी हा अर्ज फेटाळला म्हणजे चार्जशीटमध्ये वाल्मिक कराडबद्दल सकृतदर्शनी पुरावा आहे, त्याचा या गुन्ह्यात सहभाग असल्याचं या पुराव्यामधून दिसून येत आहे. त्यामुळे आता त्याच्यावर चार्ज फ्रेम केला जाईल. त्यानंतर वाल्मिक कराडवर न्यायालयात खटला सुरू होईल. त्यानंतर साक्षीदारांची तपासणी आणि उलट तपासणी होईल. त्यावेळेस वाल्मिक कराडविरुद्ध कुठले पुरावे पोलिसांकडे आहेत याची स्पष्टता मिळेल. सोबतच वाल्मिकला जामीन मिळण्याची शक्यताही धूसर आहे, कारण तो जामिनावर बाहेर पडला तर तो साक्षीदारांवर दबाव टाकण्याची शक्यता असल्याचा युक्तिवाद याआधीही कोर्टात करण्यात आला होता. म्हणजेच दोषमुक्तीचा अर्ज हा वाल्मिक कराडला दिलासा देऊ शकला असता, पण तो फेटाळला गेल्यानं आता त्याच्याविरुद्ध सकृतदर्शनी पुरावा असल्याचे आणि त्याचे या प्रकरणात सहभाग असल्याचे स्पष्ट संकेत मिळत असल्याचं कायदे तज्ज्ञांकडून सांगण्यात येत आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाल्मिक कराडचे वकील विकास खाडे यांनी या संदर्भात उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचं सांगितलंय, ज्यामुळे उच्च न्यायालयाकडून कराडला दिलासा मिळणार का अशा चर्चाही आता सुरू झाल्यात. पण कायदे तज्ज्ञांच्या मते अशा प्रकरणात उच्च न्यायालय सुद्धा सहसा दोषमुक्त करत नाही. जर आरोपीला आपण निर्दोष आहोत याची खात्री असेल तर त्याला ट्रायल फेस करायला काही हरकत आहे का असा प्रश्नही हायकोर्टाकडून केला जाऊ शकतो असं कायदे तज्ज्ञांचं मत आहे. त्यामुळं हायकोर्टात केलेला अर्ज हा सुनावणी लांबणीवर टाकण्याच्या पुढे वाल्मिक कराडसाठी फारसा फायदेशीर ठरणार नाही असं सांगण्यात येत आहे. आता चार्ज फ्रेम होऊन खटला सुरू होईल, याचाच अर्थ वाल्मिक कराडचा जेलमधला मुक्काम वाढणार आहे. एका बाजूला न्यायालयाने वाल्मिक कराडचा दोषमुक्तीचा अर्ज फेटाळला असला तरी विष्णू चाटेसह इतर आरोपींनी मात्र कोर्टात दोषमुक्तीचा अर्ज केला आहे. हा सगळा वेळेचा अपव्यय असल्याचा आरोप उज्ज्वल निकम यांनी केलाय. सोबतच हा खटला लांबवण्याचा प्रयत्न असल्यानं एकाच वेळी सुनावणी घ्या अशी मागणी सुद्धा निकम यांनी केली आहे. वाल्मिक कराड आणि आरोपींच्या संपत्तीवर जप्ती आणण्याच्या निर्णयाबद्दल येत्या 4 ऑगस्टला सुनावणी होणार आहे. त्यामुळं आता वाल्मिकच्या संपत्तीवर टाच येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या सगळ्या प्रकरणात santosh deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख यांनीही प्रतिक्रिया दिली असून सरपंच देशमुख हत्या प्रकरणात CID आणि SITने जो तपास केला त्यात ठोस पुरावे आहेत, त्यामुळे कराडचा दोषमुक्तीचा अर्ज फेटाळला जाईल अशी आम्हाला अपेक्षा होती. या लढाईचा शेवट आरोपींना फाशीच झाली पाहिजे असं आमचं मत असल्याचंही देशमुख माध्यमांशी बोलताना म्हणाले. वाल्मिक कराडला अटक झाल्यापासून त्याच्या वकिलांकडून त्याला या प्रकरणात गोवण्यात आला आहे. त्याचा या प्रकरणाशी थेट संबंध नाही असा दावा केला जात होता. जेलमध्येही मारहाण, प्रकृती अस्वास्थ्य अशा गोष्टी घडल्या होत्या. अशातच वाल्मिक कराड विरुद्ध कोणताही पुरावा नाही असा दावा त्याच्या वकिलांकडून करण्यात आला आणि त्यानं दोषमुक्तीचा अर्जही केला. त्यामुळे वाल्मिक कराड दोषमुक्त ठरणार का, तो सुटणार का याबद्दल वेगवेगळ्या चर्चा झाल्या. पण आता वाल्मिक कराडचा दोषमुक्तीचा अर्ज फेटाळला गेल्यानं त्याच्या अडचणी तर वाढल्या आहेतच, सोबतच त्याचे बाहेर येण्याचे मार्गही संपले आहेत. खटला लांबवण्यासाठी आता इतर आरोपींनी दोषमुक्तीचे अर्ज केले असले तरी वाल्मिकचा जेलमधला मुक्काम लांबणार यावर आता शिक्कामोर्तब झालंय. उच्च न्यायालयाकडूनही त्याला दिलासा मिळण्याची शक्यता कमीच आहे. त्यामुळं त्याची संपत्ती जप्त होणार की तिथे त्याला दिलासा मिळणार हे आता 4 ऑगस्टला स्पष्ट होईल. कोर्टाच्या निर्णयाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.